ओके, रोल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आज कानाकोपऱ्यात प्रत्येक वाडी वस्तीवर शहरामध्ये दादांचा वाढदिवसाचं औचित्य साधून एक उत्साही वातावरणामध्ये दादांचा वाढदिवस साजरा होताना आपण पाहतोय. नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पामध्ये एक अर्थमंत्री या नात्याने दादांनी मांडलेला अर्थसंकल्प हा ग्रामीण महिलांना एक आर्थिक उभारी देणार होता, शेतकऱ्यांना आर्थिक उभारी देणारा होता. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांनी एक न भूतो न भविष्यात अशा पद्धतीची स्कीम त्या ठिकाणी राबवली की जेणेकरून आज ग्रामीण भागामध्ये सर्वच ठिकाणी एक उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. बळीराजाच्या समस्या डोळ्यापुढे ठेवून कुठलीही मागणी त्या ठिकाणी प्रकर्षाने नसताना सुद्धा स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा या भूमिकेमधून त्यांनी 7.5 HP पर्यंतचं लाईट बिल त्या ठिकाणी माफ केलं आणि शेतकऱ्याला एक फार मोठा असा दिलासा दिला. एक फार मोठं असं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलं आहे. एक दादांच्या रूपाने या महाराष्ट्राला एक विकासाची गंगा आपल्याला वाहताना दिसते. हे नेतृत्व आगामी काळामध्ये आणखी भरत जावं, मोठं हो, हीच आम्हा कार्यकर्त्याच्या कोण फार मोठा आशावाद आहे आम्हाला. आणि महाराष्ट्राची जनता नक्कीच त्यांना आगामी काळामध्ये एक मोठ्या खुर्चीवर बसवेल यात शंका नाही. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, पुरंदर तालुक्याच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.